आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
3600 रुपये, 3700 रुपये, 4000 रुपये, 4100 रुपये, 4200 रुपये, 4500 रुपये, 4600 रुपये, 4700 रुपये, 4800 रुपये, 5000 रुपये, 5100 रुपये, 5200, 5300 रुपये, 5400 रुपये, 5500 रुपये, 5600 रुपये, 5700 रुपये, 5800 रुपये, 6000 रुपये, 6051, 6100, 6200 रुपये, 6300 रुपये, 6400 रुपये, 6500 रुपये, 6551 रुपये, 6600 रुपये, 6700 रुपये, 6800 रुपये, 6900 रुपये, पुरे 7000 रुपये पप्पू. बोला तीन गाडी. शेतकरी कुठं घ्या रे? बोला या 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 इकडे. बोला 2000 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2800 रुपये, 3000 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 3300 रुपये, 3400 रुपये, 3500 रुपये, 3600 रुपये, 36 3700 रुपये, 3800 रुपये, 3900 रुपये, 4000 रुपये गणेश. बोला सहा जाळी, सहा जाळी.
2000.
2000 रुपये, 2000, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, पुरे 2500 रुपये, 2550 रुपये, 2600 रुपये, 2651 रुपये, पुरे 2700 रुपये, 2751, 2800 रुपये, 2800 रुपये गणेश. 10 जाळी. बोला
1200.
1200 रुपये, 1500 रुपये, 51 रुपये, 1600 रुपये, 51 रुपये, 1700 रुपये, 51 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये गणेश. बोला
1100.
1100 रुपये, 1200 रुपये, 51 रुपये, 1300 रुपये, 51 रुपये, 1400 रुपये, 51 रुपये, 1500 रुपये, 51 रुपये, 1600 रुपये, 11 रुपये, 21, 51 रुपये, 61 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये यमरावण.
बोला गोटी माल. 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1050 रुपये, 1100 रुपये अमोल. बोला करडा. 1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 50 रुपये, 60, 70 रुपये, 75 रुपये, 1300 रुपये, 1350, 60, 70, 75, 1400 रुपये, 1450, 60, 70, 1500 रुपये, 1500 रुपये SK. 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये.